बाय हे आले. जेव मग आता इथंच. काय रे विकास, ऋतिक, जेव इथंच जेवा रे.
नाही काकू, करिश्माने केला ना स्वयंपाक, वाट पाहून राहिली असं. बाबू चल ना रे, चल ना, याचं झालंच नाही खेळणं, पाय उठतच नाही ना.
थांब ना रे, जेव ना आता. हा आता आम्ही जेवूनच राहिलो सारे जण, जेव ना. आपण अभि आला ना, अभिजित आला, आणि तू बस. करिश्माला सांगून दे, फोन करून दे तिले, इथंच जेवतो म्हणा, शांता काकूच्या घरी जेवतो म्हणून सांग बरं तिला, कर बरं फोन. अ बाबा इथंच जेव ना आपण. काकू ना वाटाण्याचा भात केला, कढी केली, मी इथंच जेवतो आजी, मी जेवतो इथंच. नाही मी तर म्हणून देईल ना बापा जेव म्हणून. थांब रे विकास, कर तिला फोन करून तिला सांग मी जेवतो म्हणा इथं, तू वाट नको पाहू म्हणा, तुम्ही जेवून घ्या म्हणा.
विकास थांब रे, आपण करू ना जेवण. नाही तुला पहिलंच म्हटलं होतं. आणि याला तर मी घेऊन आलो, घरी जाऊन घेऊन आलो याले, मला समजलं आला म्हणे. आणि कांता काकू सांगून आलो मी का आता हा जेवण खाऊनच येते म्हणून. कर ना फोन करून दे, तू सांग ना इथं जेवतो म्हणा. अरे ते तिनं स्वयंपाक करून ठेवला असेल ना, तसंच राहते मग, ते पायटी वाया जाते. आज नाही जेवत मी, येईन ना मी अजून, मग येईन मी जेवायला, तिला सांगून येईन मग.
स्वयंपाक करून ठेवला असेल म्हणते, खिचडी केली असेल, खिचडी आहे बाबा आपल्या घरी, खिचडीच आहे मला माहित आहे. मी नाही जेवत घरी, मी इथं जेवतो. मला वाटाण्याचं भात खायचंय, कढी खायची, मी इथं जेवतो आजी. अरे बाबू जेव, इथं जेव बाई. छाया चलो चल आपण इथं जाणू सारे, आपण सारे जणच बसू आता. आपण जेवू याच्या संग, आपण सारेच बसू. जेव रे बाबू, इथं जेव रे तू.
बरं बरं जेवतो मग, सांगतो मी करिश्माला फोन करून देतो. काय म्हणते बा सासरी बुवा आता. हॅलो हॅलो, हां नमस्कार नमस्कार.
बरं पहिले सांगा तुम्ही कुठे आहे, घरी आहे का तुम्ही वावरात आले?
नाही आलो ना, वावरात आलो मी. मी तुम्हाला तर फोन लावणारच होतो, आता बसलोच होतो मी इथे येऊन, म्हटलं याला फोन लावा तर तुमचाच फोन आला. हां बोला ना बोला.
बरोबर, मग काय म्हणते माहिती की कसं सुरू आहे मग? आपल्या प्लॅनिंग प्रमाणे सुरू आहे ना बरोबर? मग जसं सांगितलं तसं सुरू आहे ना?
हां तसंच बिलकुल जसं आपण ठरवलं होतं, तुम्ही जसं सांगितलं मला तसंच करून राहिलो मी, तसंच सुरू आहे बरोबर. आता वाटून तर राहिलं बा की होईन सगळं आपल्या मनाप्रमाणे होईल म्हणून.
बरोबर, आता मी तुम्हाला काय सांगतो ते ऐका, बरोबर जसं सांगून राहिलं तसंच करा आणि पहा तुम्ही काय फरक पडते ते होत, मग मी जे म्हणून राहिलो ते होते का नाही म्हणून. 100% खात्रीशीर बिलकुल होते म्हणजे होतेच, मी सांगतो तसं करा बरोबर. आता
तर नाही सांगा ना, सांगा तुम्ही, तुम्ही जे म्हणा ते करतो मी. पण जरासं मला काय वाटून राहिलं की आई बाबाला सांगून देऊ काय काय होईन का आता, आपण तर हे करून राहिलो, जे करून राहिलो ते बरोबर करून राहिलो. मलाही वाटून राहिलं की जराशी आता मला आशा वाटून राहिली का होईल सगळं बरोबर म्हणून. पण आईला आणि बाबाला काहीच माहीत नाही ना, येऊन जातील नाही तर याच्या एखाद्या. आता मी तर तिला थांबून राहिलं, रोज फोन करून राहिली का आता येतो येतो, तर तिला मी आजही म्हटलं 2 दिवस थांब म्हटलं, अजून सांगता नाही बाबाचं. बाबाशी तर बाबाला काही माहीतच नाही ना, आपण बाबाशी बोलून नाही राहिलो तर ते त्याला वाटून की ते काय त्याच्या मनानं उचलतील थैलं आणि येतील घरी. तर मला असं वाटून राहिलं जरा आईला सांगून देऊ काय?
नाही नाही थांबा जरासं, कोणालाच नका सांगू, आईला नका सांगू तुमच्या आणि बाबाला नका सांगू, थांब ना जरासं. आणि तुम्ही करा काहीतरी, तुमच्या आईला सांगा बरोबर की अजून थांब म्हणा, 8 दिवस त्याला अजून तिथं कसं तरी काढायला सांगा. 8 दिवस, 8 दिवस सांगा त्याला की येऊच नका म्हणा. 8 दिवसात सगळं गोष्टी बरोबर इकडच्या तिकडे होऊन जातं. तुम्ही पहा ना, तुम्ही फक्त माझ्यावर भरोसा ठेवा, मी बरोबर करतो. म्हणलं मी हे सगळं पहिलेच करायला पाहिजे होतं, माझ्याकडून जे चूक झाली होतं ते तुम्ही चूक करू नका आणि तुम्ही एवढं सहनही करू नका. मी काय सांगून राहिलो ते फक्त बरोबर करा. जरासं पाहतो तुम्ही करा ना काहीतरी, तुमच्या आईला सांगा की थांब म्हणा जरासं, मी ज्या दिवशी म्हणून त्या दिवशी ये म्हणा. असं 8 दिवस अजून जरासं त्याला तिथं कसं तरी करून तुम्हाला तिथे त्याला थांबवणं आहे आणि तेवढं पाहता तुम्ही, तेवढं करा बा.
बरं बरं मग सांगतो, मग सांगतो मी. बरं मग काय करावं लागतं सांगा ना मग. आता पुढं काय करावं लागतं, कसं करावं लागतं सांगा आता मला.
हो बरोबर आहे का, बरोबर आहे का? जसं सांगून राहिलो बिलकुल तसंच करा. हां, काही जास्त कोणाची कदर करायची गरज नाही आहे. मी जे सांगून राहिलो ते करा तुम्ही बरोबर.
पहा आता तुम्ही असं सांगून राहिले, असं कर म्हणून राहिले, पण मग आता त्याला तर तेच पाहिजे, त्याच्यासाठीच ते मागं लागले. आणि मी जर आता असं म्हटलं तर मग तर बापा बात थैल्यावरती त्या दोघी जणी. आता कसं करू मग, करूच काय मग आता असं?
नाही काही नाही होत, मी सांगून राहिलो तेवढं करा तुम्ही, बरोबर होतं सगळं. आणि मग पुढचं पुढं पाहू पाहू आपण अजून. पण आता तुम्ही मी जे सांगून राहिलो ना बरोबर हे करा तुम्ही, करा तर खरं करून तर पहा. हां काही नाही, सगळं बरोबर होते, मी सांगून राहिलो ना, तुम्ही फक्त करा, मी जे सांगतो ते करा फक्त.
बरं बरं चालते ना मग, चालते करतो मग. बरं चालते. अजून काही मग?
नाही बस मग करतो ना, अजून तुम्हाला फोन करतोच मी. काय काय आहे, काय नाही तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला सांगतो आपली योजना बरोबर सुरू आहे नाही आहे. आता हे आपल्याला एवढं मिशन फक्त करायचंच आहे. ह्या दोघी मायलेकीला अद्दल घडवायचीच आहे आपल्याला, चांगली अद्दल घडवता येईल. तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा, मी जे सांगतो ते करा फक्त. तुम्ही तिकडचं पहा, इकडचं मी पाहतो, मग मग मी पाहतो. तुम्ही फक्त आता जे मी सांगून राहिलो तेवढं करा फक्त. हां बिलकुल स्टेप बाय स्टेप जसं जसं मी सांगून राहिलो तसं तसं करत राहा आणि पहा मग मजा पहा मग तुम्ही.
बरं बरं चालते मग, चालते, ठेवतो मग. हो हो ठेवतो ठेवतो. बरं बरं चला आता हे नवं एक आता अजून नवं हे आहे. आता हे करावंच लागेल ना, करावंच लागेल आता. हे पुरं सुरू केलं तर हे पुरं तर करावंच लागेल. चला आता जातो आता घरी.
काय आहे? हा हे पाणी गिनी भरायला लागते काय? पाणी आणून द्यायला लागते. हा सर ते पडलंय आता मी पाणी आणून भांडी घासून सारच करू काय? हा, भले बसले अजूनही. आले नाही खाली असतं की वावरात जायची धामधूम नाही, शेदोरी नाही, काही नाही. हा चाय प्यायला नाही आले बाबा आज? काही पाणी गिनी आणून देता की नाही मला? हा का आता पाण्याला जाऊ मी, पाण्याला जाऊ. आताच बाबूचा डब्बा झाला, बाबू गेला शाळेत. हा मग तुम्ही आले नाही खाली, त्याला सोडलं नाही आज, एकटाच गेला तो. आणि पाणी गिनी द्या ना मला आणून, सळा टाकू की नाही मी आज?
जाऊ दे ना हो, कायचं सडा आणि कायचं सारवण आणि कायचं वावर आणि कायचं काय, जाऊ दे राहू दे. काय निरा कामच काम, उठल्यापासून झोपापर्यंत काम. जाऊ दे, मी जातच नाही, मी आज वावरात जात नाही, माझी शेदोरी नको करू, माझ्या मन नाही लागून राहिलं, मी काही जात नाही वावरा गिवरात. आणि जाऊ दे, तू नको करू, तुला वाटत असं तर टाक सडा ते भांडे गिंडे, नाही तर राहू दे मग तसंच जाऊ दे. काय आपलंच काम आहे काय हे? काय घर काय फक्त आपलं आहे काय? हां काय सारखं आपल्यालाच करावं लागते काय? आपणच बसले का काम करायसाठी इथं? निरा सारं घरच्या घर, वावरच्या वावर सारं आपल्यावर टाकून दिलं आणि जाऊन बसले ते दोघे जण तिकडे, याचा पत्ता नाही अजून. काय होय हे? हा, राहू दे राहू दे, तुला वाटलं तर कर, नाही तर राहू दे, जाऊ दे.
बापा काय झालं आज? हा, वावरात जात नाही म्हणते आणि तू काम नको करू म्हणते आणि मला जीवावर म्हणते. बापा काय होय, काय झालं बापा?
जाऊ दे ना हो, जाऊ दे. कायचं किती दिवस झाले जाऊन बसले, एवढं मोठं वावर आणि ते सर्व एवढं मोठं घर आपल्या दोघांच्या भरोशावर टाकून दिलं. सांग मला आता एवढं मोठं माझ्याकडून होते काय ते वावराचं? हां पायटपासून जावं लागते मला, ह्या वावरातून त्या वावरात, त्या वावरातून त्या वावरात निरा फिरायला लागते. होऊन नाही राहिलं माझ्याकडून, बस झालं तर लय हे होऊन राहिलं मला, त्रास होऊन राहिलं आणि मला तर ज्वारी येऊन राहिलं. काय होय हे असं? हां आणि एवढं करून शेवटी काय फायदा आहे? आहे का माझ्याजवळ काही सांग? आज एक पैसा नाही माझ्याजवळ. हां काही लागलं तर मला त्याच्यासमोर आईलाच मागायला लागते, नाही तर बाबाला मागायला लागते, माझ्याजवळ आहे का काही? आणि तू या भरोशावर पाहिजे एवढं मोठं घर गिर सर टाकून दिलं आणि झालीच नसेल काय तर आतेबाईची तब्येत चांगली, याचा पत्ता नाही ना अजून. फोन करून राहिलो या म्हणून राहिलो तर म्हणते अजून थांब म्हणते, 8 दिवस म्हणते येतो म्हणते, आतेबाईला असं आहे नातेबाईचं तसं आहे. आणि घरादाराची काही फिकरच नाही, दिलं आपल्या भरोशावर सारं टाकून आणि जाऊन बसले तिथे दोघं जण. जाऊ दे काय नाही काय आपणच करत राहू काय, पाच बसते त्याचं ते.
आज जमते वाटते, जमते. आज विकू तर अलगच बोलून राहिला आज. आज पटवतो मी बरोबर, आता बरोबर येले पाय आता नाही आहे सगळं घर घे. हा बरोबर मी करतो आता. पाय आता कसं मी बोलतो याच्यासोबत. हा आज मला जरासं अलगच वाटून राहिलं. आलीच ना जीवावर शेवटी. हा करायला लागल्यावर समजते मग. आता कसं समजलं? हा वावराचं करायला लागते असं तसं, मी एकटा करू काय? मी म्हणतो तर बापा बापा मला तर केवढे शिकवते, मॅट मॅट म्हणते मला. हा मी मॅटच आहे. आता पाय आता कसं समजलं, आली ना जीवावर. हा आपल्यावर पडलं करायला लागलं तर मग कशी जीवावर येते. हा असंच घरचं आहे ना. हा घरचं मला असंच दिवसभर काम करायला लावते निरा, करिश्मा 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 करिश्मा. आता कसं समजलं? घे ना आता टोले. आता पाहतोच मी आता. हा कसे मला म्हणत होते, कसे मला हसत होते, आणि आता पा स्वतःवर आल्यावर हा मला काम करायला लागते म्हणते, दिवसभर काम करायला लागते म्हणते, आणि मी तर दिवसभर झोपच काढतो घरी. आता कसं समजून राहिलं? हा आता बरोबर करतो मी. देवच पावलं मला आज. आज बरोबर होते सारं, आता करतो मी आता बरोबर. बापा आज काय काय सुरू यायचं? हा भल्या गोष्टी सुरू यायच्या. काय काय झालं आणि काय म्हणून राहिले पाहुणे? हा वावरा जरा जात नाही म्हणते बापा. ऐकतोच मी याच्या गोष्टी काय म्हणून राहिली. माझ्या कानावर पडलं ना वावरात जात नाही असं तसं जाऊन बसले आणि काय काहीतरी सुरू यायचं. ऐकतोच मी. नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे तुमचं. आज समजलं तुम्हाला. हा तुम्ही मला मॅट मॅट म्हणता, मी तर मॅटच आहे. आज कसं समजलं पा बरं आता? हा तसंच आहे ना, आपल्यावर आलं करायला लागलं की मग समजते. मग तेच तर सांगतो मी तुम्हाला, हे एवढं मोठं घर आहे, मातोड्याचं घर निरा इथून तिथपर्यंत. हा पोपडे इकडून झाडलं का तिकडून पोपडे निघते, तिकडून लिपलं का इकडून पोपडे पडते. हा आणि एवढं मोठं पाणी भरण, स्वयंपाक आणि भांडे आणि हे आणि ते आणि पाहुणे आणि बापा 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 काय होय निरा. आणि ते वावर एवढे मोठे मोठे. आणि बरोबर आहे ना तुमचं. आणि तुमच्या भरोशावर टाकून जाऊन बसले, यान लागत काय? यानं तर लागत काय? झाले ना आता 8-10 दिवस झाले ना, यानं तर लागत काय? हा ते समजत नाही काय एकट्या पोराकडून होईन का म्हणून एवढं मोठं? बरोबर आहे तुमचं. मग कसं करता मग आता? काय करता मग? हा वावरात जात नाही का मग तुम्ही आता? मग कसं करता मग?
हो ना लेकाचं तेच तर मला आता समजून राहिलं ना. तू बरोबर बोलत होती, बरोबर होत होती. आता ते मला समजून नव्हतं राहिलं ना, पण आता मला समजून राहिलं बरोबर. हे दोघे माणसं काय करून राहिले मला बरोबर समजून राहिलं. हां सर, मी शिक्षण सोडून हे सोडून साडं सोडून हां याच्यासाठी मी घरी राहिलो. हां वावराची कामं गिमं मी किती लहानपणापासून मी करून राहिलो ना, वावरात कामं करून राहिलो मी. तरी पाहिजे ना ते बरोबर आहे ना. आजही मला काही पाहिजे असलं की तेलच मागा लागते. माझ्याजवळ आहे का काही? मला आहे का काही? सर माल गेल इकला की सर पैसे गिसे तेलच द्यावं लागते. आणि वावर आहे म्हणते बा तुमचे होय म्हणते, घर तुमचं होय म्हणते, वावर तुमचं होय म्हणते. निरा माझ्याकडून कामं करून घेते आणि तू इकडून ते तेच करून राहिले आई. हां सर घर गीर मला मला दिसते करिश्मा, मला सगळं दिसते, मला काही समजत नाही काय, सगळं समजते मला. पण आता मला हळूहळू सगळ्या गोष्टी लक्षात येऊन राहिल्या माझ्या. जो पाहू ना, पाहू होते तोपर्यंत करू, नाही तर मग मी तर म्हणून राहिलो ना की तो पाय ज्या दिवशी माझ्याकडून होणार नाही, मी सहनशीलता आता सरलीच आहे, म्हणजे तसं म्हटलं तर सरलीच आहे. मी आजपासूनच वावरात जातच नाही मी आता. हां कसे कसे येत नाही ते घरी पाहतो मी, जातच नाही मी वावरातही जात नाही. मनच नाही करून राहिलं ना, जावंच नाही वाटून राहिलं मला. मलाही वाटून राहिलं ना काय लेकाचं नीर आपण वावरात कामं करतो. हां पायपासून जात रात्रीपर्यंत कामं करा, पाण्या पावसाळ्यात उन्हात तानात, तरी पाहिलं तर आपल्या हातात काहीच नाही. तू तसंच एवढं मोठं घराचं काम कर, तरी पाहिलं तर करिश्मा काही करतच नाही. हां सगळे तुझ्या नावानं अजून आहेच मग कल्ला करिश्मा करिश्मा आहेच, ते बरोबरच आहे, ते बरोबर आहे. पाहतोच मी आता, मला बोलल्याशिवाय होणारच नाही आता, काही काही ना काही तर करावंच लागेल. आणि मी तर म्हणून राहिलो ना की जाऊ दे, माझ्या मनच नाही लागून राहिलं ना, हे हे असे ह्या लोक राहण्यात काही अर्थ आहे का हो? जाऊ दे. मी तर म्हणून राहिलो की चल ना तू आईच्या घरी चलतं काय, तू आईचं घर आहे चांगलं पक्कं घर आहे आणि जास्त माणसंही नाही आहे, ते दोघांना आपण दोघांना आपलं पोरगं म्हणून म्हणून राहिलो की मी आता पाहतो जोपर्यंत होईन तोपर्यंत राहायचं, नाही तर मी तर म्हणून राहिलो की चल, नाहीतरी आज ना उद्या ते तुलाच भेटणार आहे ना, तूच मालकी नाही त्याची, दुसरं कोणी आहे की तुला ना बहीण ना भाऊ, तू एकटीच आहे, ते घर गिर सारं तुलाच भेटणार आहे ना. मग मी तर म्हणून राहिलो तुझ्याकडून होत नाही, आता माझ्याकडून होत नाही राहिलं, लय झालं आता हे यायचं म्हणजे मला समजून राहिली सगळी चालबाजी यायची. तर मग चल मग चलत असेल तर मग मी तर बोलतो त्याच्या संग, आई बाबा संग, की आता माझ्याकडून नाही होत म्हणून तुम्ही आता तुमचं पाहत बसा, हे काय करायचं आहे तुमचं, तुमचं वावर आहे, तुमचं घर आहे, तुम्ही तुम्ही पाहत बसा बा आता. आणि चल मग मी तर म्हणून राहिलो चाललोच जाऊ आपण, तुझ्या आईच्या घरी चाललो जाऊ, तुझ्या आईचंही बरोबर आहे ना. हां एकुलती एक पोरगी एवढी लाडाची, आणि पाय बरं किती कामं करायला लागते तिला. हां माझ्या मागं मागं तुला कामं करायला लागते, तर आता माझ्याकडून पावलं नाही जाऊन राहिलो बा. तर चल मग तसंच करू मग, मी तर म्हणून राहिलो की चल तुझ्याच घरी चल, चांगलं घर आहे मस्त पक्कं गिक्कं, तर तिथंच राहू नाही का. तुझी आई भांड्या गिंड्याले कपड्या गिपड्याले घरकामाले बाई लावू शकते, तिथे भेटते बाई भेटते. आपल्या गावात बाई नाही भेटून राहील ना, मी पाहिलं ना बाई नाही भेटत आपल्या गावात. मला सकाळी पाणी भरून द्या आणि हे करा आणि ते करा, आणि मग वावरात जा, वावरातली कामं करा. हा माणसाच्या जीवावर नाही येत का? किती कामं करा माणसानं. आणि ते आईला बाबाला समजूनच नाही राहिलं, जाऊन बसले तिथं, याचा पत्ता नाही. तर सांग तू आईला सांग आणि त्या बाबाला सांग, येतो म्हणा आम्ही तिथंच येतो म्हणा, आणि पाहू काहीतरी करू ना, तिथेही करू काहीतरी ना, आपल्या पोटा पाण्याची सोय का आपल्याला करता नाही येत काय, इथंच काय सारं पडलं आहे का. आणि पाहिजे नाही मला यायचं काहीच नाही पाहिजे, त्याचं होय ते त्यालाच राहू दे, हे काही माई कमाई नाही होय, त्याचीच आहे, माझ्या बाबाचीच कमाई होय, तर त्याला वाटलं तर देतील, नाही वाटलं तर नाही देतील, त्याची मर्जी. आणि पाहिजेच नाही ना मला, काहीच नाही पाहिजे मला, घरही नाही पाहिजे ना वावरही नाही पाहिजे. चला मग आता इथं माझ्या मन नाही लागून राहिलं, माझ्या जीव लय कोंडल्यासारखं होऊन राहिलं. आजच बोलतोय आईला बोल आणि बाबाला बोल, चाललोच जाऊ आपण आता. माझ्या लय आता माही होऊन राहिलं, माझ्याकडून सहन नाही होऊन राहिलं, आता पायनं नाही होऊन राहिलं माझ्याकडून, तुझे हाल आणि माझे हाल आता माझ्याकडून होऊनच नाही राहिलं.
माय बी बापा, हे सारं सोडून गिडून पाहिजे नाही म्हणते मला काही, वावर नाही पाहिजे, घर नाही पाहिजे, तिथं येतो म्हणते, तुझ्या घरी राहिला येतो म्हणते. नाही दोघंच्या दोघे मॅट आहे बापा, ही पोरगी तर आहेच मॅट. नाही बी जाऊ तर मी लय हुशार समजत होती. हा हे तर त्याच्यापेक्षा मॅट निघाला बिचारे. हा सारं सोडून देतो म्हणते, येतो म्हणते तुझ्या घरी येतो म्हणते, काहीतरी करू म्हणते पोटा पाण्यासाठी. बापा हा कोणासाठी सोडते हे? त्या मंदीसाठी? नाही बाई बदल मी ऐकलं, माझ्या कानावर पडलं. अमाय बी का हो, काय म्हणून राहिले हो पाहुणे?
पाय हो पाय, तुझी आई आली, सांग तू आईला सांग बरं आता सारं सांग बरोबर. काही नाही मामीजी या ना, या मामीजी.
का हो, काय झालं? कायच्या गोष्टी सुरू आहे? मी ऐकून राहिली, मी आले होते तुला बोलावासाठी, म्हटलं काही चहा पाणी करत नाही का म्हणून मी आली होती, तर तुमचं बोलणं कानावर पडलं नाही का हो? काय म्हणून राहिले पाहुणे?
मी सांगतो ना, मी सांगतो मामीजी, आता तुमचं बरोबर आहे. हां त्या दिवशी मला समजलं नाही, तुम्ही बरोबर बोलले ना, वाटणी गिटणीचं बोलले ना तुम्ही बरोबर बोलले, पण आता मला वाटणी नाही पाहिजे, मला काहीच नाही पाहिजे ना. माझ्या जो इतका आता हे झाला वैतागला, आता असं असं वाटून राहिलं की घरी नाही पाहिजे ना वावर नाही ना काहीच नाही पाहिजे, चाललो जाऊ इथून कुठं तरी, इथं राहूच नाही आता. आता पहा 8-10 दिवस झाले, दोघांच्या दोघंही गेले आणि ते सारे तसंच करते ना, कुठे गेले ना की माझ्या भरोशावर सारं टाकून देते. आता एवढं मोठे वावरं, 3-4 वावरं, हे ते ह्या वावरातून त्या वावरात जा, त्या वावरातून त्या, एकट्याकडून होते काय, माझ्याकडून नाही होत ना. मग ते त्याला समजत नाही ना, त्याला त्याच्या पोराची कदर नाही, आता सुनेची कुठं कदर करतील ते. मी तेच सांगून राहिलो होतो करिश्माले की आता राहूच नाही आपण इथं, बस झाला त्याचं तेल करू द्या, त्याचं तेल करू देतो, मग समजून तेल कदर, मग आमच्या दोघं नवरा बायकोची कदर मग त्याला समजून, जेव्हा तेल त्याचं करायला लागत. मी राहतच नाही आता इथं. मी तिथे ते सांगून राहिलो की चल तुझ्या आईच्या घरी चाललो जो म्हटलं, हां तिथं राहू, तिथं आपण आपलं आपलं काम करू, आपलं पोट भरू, काही गरज नाही म्हटलं वावराची नाही ना, एवढ्या मोठ्या मातोड्याच्या घराची नाही. तुमचं बरोबर आहे ना, त्याच्याकडून होत नाही ना कामं, करिश्माकडून होत नाही, पाहतो ना मी, हां करिश्माकडून होतच नाही कामं, तिला नाही जमत ना, तिने केलंच नाही ना कधी, कधी केले का तिने अशी कामं हे, आता कशी होतील तिच्याकडून, तिला सवय नाही आहे. पण हे माझ्या आईला नाही समजत ना, अजून तिच्याच नावानं कल्ला करत राहते, करिश्मा अशी आणि करिश्मा तशी. मला सारं समजून राहिलं आता. आता माझ्या मन नाही लागून राहिलं मला. आता इथं राहायचंच नाही, एक दिवसही राहायचं नाही मला आता. मी आताच तिला फोन करून सांगून देतो की चाललो म्हणून आम्ही, बाबूची शाळा गिळा सगळं पाहू आपण तिथं. माझ्या आता लय डोक्यात गेलं आता. आता तू फक्त करिश्मा ते बाबा संगी फक्त बोलत. हां, आणि असं काही नाही की मी काम नाही करणार, मी करेन ना. कुठे एखाद्या दुकानात गिकानात काम करेन, काही करेन मी, आणि लोकांच्या वावरात काम करेन, ते परवडन मला, चार पैसे तरी मला भेटतील. इथं एवढं मोठं काम करून आहे का माझ्याजवळ काही? आता मला करिश्माने एखादी साडी मागितली तर साडी देता नाही येत मला तिला घेऊन. हां, मला आईला सांगायला लागते का करिश्मासाठी साडी घेऊन ये म्हणून, नाही तर मग काही लागलं तर मला बाबाजवळ पैसे मागायला लागते. माझ्याजवळ राहत नाही ना काही, काही असते का माझ्याजवळ? काहीच नाही आहे. काम कर म्हणते फक्त, दोघंही नवरा बायको फक्त तुम्ही काम करा म्हणते. हां, आमच्या हातात काहीच नाही आहे. मोठी सून आहे, मोठं पोरगं आहे, बस निरा निरा गोष्टी आहे. हां, गोष्टीचाच बाजार आहे निरा. तर बरोबर आहे तुमचं, पटलं मला. आता माझ्या लक्षात येऊन राहिलं, ते माझ्यावर पडलं नाही एवढं मोठं सर्व, आता माझ्यावर टाकून दिलं ते ना. आणि ते मास्तरला तर काही घेणं देणंच नाही, येऊ नाही पाहत मास्तर. सुट्ट्या गिट्ट्या असल्या एखाद्या एक दोन दिवसासाठी आला तर आला, नाही तर येतही नाही तो, सणावर आले येते, त्याला तर काही घेणं देणंच नाही आहे, ना घराचं ना वावराचं ना काहीच. आणि मलाच करणं आहे ना मग हे. किती दिवस करत राहू मग सांगा बरं तुम्ही आता, किती दिवस करू मी हे?
नाही बाई, सांगा तर मी ह्या करिश्मेल तर मॅट आहेच, हे तर मॅट आहेच, हाफ मॅटच आहे, येईल तर डोकसच नाही आहे. पण ह्या पाहुण्याला मी लय हुशार समजत होती, पण पाय काय म्हणून राहिले. हां, चाललं म्हणते मी तुमच्या घरी येतो आणि तिथं राहतो म्हणते. हां, एखाद्या दुकानात गिकानात काम करतो म्हणजे म्हणजे एवढी सारी इस्टेट हे ते सोनं नाणं घर दार वावरं हां सारं सोडून द्यायचं. कोणासाठी? त्या मंदीसाठी, त्या मास्तरसाठी. हां, जे इथं राहतही नाही, काही करतही नाही. आता एवढे दिवस हिनं सासू सासऱ्याचं केलं, घराचं केलं, येई ना एवढ्या मोठ्या वावरायचं, लहानपणापासून वावरायचं करून राहिले, आणि आता सारं आयतं सोडून द्यायचं नाही. हां, नाही बापा, नाही बापा, काय बोलून राहिले बापा तुम्ही? नाही बाई, का हो एवढं सारं घर दार वावरं गिवरं एवढं मोठं तुम्ही उभं केलं, लहानपणापासून तुम्ही एवढं काम करून राहिले याच्यामध्ये, आणि काय हे असं सोडून देता का मग? हां, असं सोडून देता आणि ते सारं मग त्या मास्तरसाठी एकट्यासाठी सोडून देता का एवढं मोठं? हां, मास्तरले काही घेणं ना दे ना घरादाराचं. आणि तुम्हीच तर केलं एवढं मोठं सारं केलं, आई वडिलांचं करून राहिले एवढ्या दिवसापासून, त्याच्या संग राहून राहिले, माझी पोरगी एवढं काम करून राहिली, सारं घरादाराचं करून राहिली, आणि आता असं सारं आयतं सोडून देता नाही? आणि तिथे येऊन काय करता काय आमच्या घरी? पेन्शन आहे तिच्या बाबाची, पेन्शन आहे आमचं दोघांचं बरोबर होऊन राहिलं. आणि लहानसं घर आहे, आहेच काय तिथं ते वावर आहे का काय आहे? आणि लोकांच्या वावरात काम करता म्हणता बापा, घरचं एवढं हातचं सोडून सारं. नाही बापा, असं काही करू नका माहिती, इथंच राहा बापा. अहो हे तुमचं घर आहे ना, घर आहे तुमचं, वावर आहे, मोठं पोरगं आहे ना तुम्ही घराचं. हां, घरातलं मोठं मोठं माणूस आहे तुम्ही, आज नाही उद्या सारं तुमचंच आहे हे. हां, तुमचे बाबा आणि तुमची आई किती दिवस करणार आहे? कधी ना कधी सारं तुमच्या हातात येणार आहे, त्याचा विचार करा तुम्ही. हां, सारं बरोबर तुमच्या हातात घ्या. हां, हळूहळू बरोबर दमादमानं. आता नाही तरी आता पक्क गेले ना तुमच्यावर सारं सोडून. हां, असंच बरोबर असं चान्स भेटला की घेऊन टाकायचा. हां करिश्मी, तुला तेच सांगून राहिले मी, मॅट तोंडे पाय ते पाहुणे काय म्हणून राहिले. अहो तुझी सासू तुझ्यावर एवढं मोठं घर टाकून गेली, तर याचा विचार करणं जरासं. सारं काम धाम सारं तुझ्या हातात घे, सारं घर तुझ्या हातात घे. आणि तुम्ही एवढं मोठे वावर हे ते आहे म्हणता, 4-5 वावर आहे म्हणता बापा. हां, तर त्या वावराचं काय म्हणजे काय आता तुमच्याकडून होत नाही काय? तुम्हाला करायला लागते, मजूर लावा ना, सारं तुमच्या हातात घ्या तुम्ही बरोबर. आता तुमचे बाबा गेले ना तुमच्यावर टाकून, हां, असंच तर चान्स पाहा लागते, सारं घेऊन टाकायचं आपल्या ताब्यात. हां, आणि आज ते तुम्हाला त्याला मागा लागते, विचार लागते, पण किती दिवस किती दिवस? हां, थकले का बसतीनच ना घरी, मग सारं तुमचंच आहे, तुमच्या हातातच आहे. मग मास्तर काय येते? हां, मास्तर येईन सुट्टी, पाहुण्यासारखं आला आणि पाहुण्यासारखं गेला, तो पाहुणाच आहे ह्या घरचं, त्याचं काय आहे बापा? हां, काही करते का तो? येते का राहते का काही पाहते का काही विचारते? सारं तुम्हालाच करावं लागेल ना, आजही तुम्हालाच करावं लागते आणि उद्याही तुम्हालाच करावं लागेल. तुम्ही मालक आहे ह्या घरादाराचे सारे, तुम्ही इथे राहता, तुम्हीच मालक आहे, मास्तरचं काही नाही आहे. मास्तरचा काय विचार करून राहिले?
काही विचार नाही करावा लागत. तुम्ही तुमचं पहा, दोघं दोघं माणसं तुम्ही तुमचं घ्या सुधरून. जेवढं होऊन राहिलं तेवढं घ्या बरोबर करून. हां, घर सोडायचं म्हणते बापा. हां, घर गिरणी सोडायला लागत, इथंच राहायला लागते. हां करिश्मी, काय म्हणून राहिली हो मी? जाते का डोक्यात काही? हां, सांगते पाहुणीला समजून सांग बरोबर. आई हो, मला तर बरोबर वाटून राहिलं त्याचं. नाही, आम्ही राहतच नाही इथं. हां हो, लय दिवसापासून मी त्याच्या मागे लागली ती इथं राहू नाही राहू नाही राहू नाही. नाही आता म्हणून राहिले आता तू असं काही बोलू नको बापा. हां नाही हो नाही, आम्ही येतो घरी येतो, तिथं राहू आपण मस्त आपल्या बाबाच्या घरी राहू आपण. हां, त्या घरी येतो आम्ही, इथं नाही राहत आम्ही. हां, इथं पाहिलं पाहिलं नाही का किती धंदा करायला लागते, एवढं मोठे भांडे आणि हे ते सराचे घासत बसा. काही नाही होत, तिथे येतो आम्ही, तिथं बाई लावून टाकू मस्त कामासाठी. हां, आणि विकू करते मग बरोबर. विकून केला ना विचार केला विकून, विकू बरोबर करते.
हो मामीजी बरोबर. आता मी लय विचार केला आता. आता फक्त तुम्ही करिश्मा फक्त तू ते बाबा संग बोलून, माझ्या आईशी आणि बाबाशी मी बोलतो बरोबर. लय झालं आता याचं, लय झालं ना आता माझ्याकडून नाही होऊन राहिलं. आणि जाऊ दे, तुम्ही म्हणून राहिले ते बरोबर आहे. ते वावरण हे आणि ते आणि आम्हाला काही भेटणार नाही, पाहिजे नाही ना, पाहिजेच नाही मला ते. माई कमाई थोडीच होय, त्याची होय, त्याला वाटलं तर देते, नाही तर नाही देते. हां, मला पाहिजे नाही. माझ्या हातापायात अजूनही दम आहे. मी सारं करू शकतो, अजूनही असे 10 वावरं घेऊ शकतो मी. मला काही पाहिजे नाही, वावरही नाही पाहिजे ना, एवढं मोठे घरही नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे मला. माझ्या बायकोचं आणि माझ्या जिथं काही मानपान नाही आहे, आम्हाला काही घेणं देणं नाही, आमचं काही हे नाही आहे, तिथं थांबण्यात काही अर्थच नाही आहे ना. हां, तिथं करू आपण करिश्मा, आपण सारं करू बरोबर. अजून वावरं घेऊ, काय पाहिजे तुला वावरं घेऊ पाहिजे, आवडत असेल तर वावरं घेऊ, नाही तर मी काम करा ना, तू मस्त घरी मस्त आराम कर. बाई गी लावून टाक, काही गरजच नाही ना, हे पाहिजेच नाही ना एवढं मोठं काय पाहिजे इस्टेट. हां, त्याची होय, त्याला वाटन तर देतील, नाही तर नाही तर नाही देते, त्याची मर्जी. आपण काय त्याच्या इस्टेटीकडे पाहत बसा. हां, काही इस्टेटीचं घेणं देणं नाही मला, काही पडलं नाही, मला पाहिजे नाही त्याचं काही.
10 वावर घेऊ शकतो म्हणते. हां, तर करिश्मापेक्षा मॅट निघाले येतं. हां, मला तर वाटलं तर लय समजदार आहे म्हटलं, लय हुशार आहे म्हटलं. काय तो काय? हां, पाय ना काय म्हणून राहिलं, काय बोलून राहिले आणि कसे वागून राहिले आणि काय काय एवढं सांगून राहिले तरी समजून राहिलं. सारं सोडतो म्हणते, वावरा गिवरा सारं सोडतो म्हणते. मॅटच आहेत बाप्पा, दोघंच्या दोघंही मॅट आहे. हां, आता काहीतरी करायला लागेल बाई. हां, असं कसं? हां, म्हणते की सारं घरही नाही पाहिजे ते चवय म्हणते, आणि वाटलं तर देईन, नाही तर नाही देईन. हां, काही ना काही मला करावंच लागेल. हे की बरोबर नाही ना, असे विचारच बरोबर नाही आहे. याच्या डोक्यातून काढाच लागेल मला. हां, नाही नाही नाही, तुम्ही असं काही विचार करू नका, हे तर होणारच नाही आहे, होणारच नाही आहे. हां, माई पोरगी मी इथं दिली, घर दार सारं पाहूनच दिली, वावरा गिवरा पाहून दिली काय असं काय सारं सोळासाठी दिली काय? हां, माया पोरीचा काही इथं काही हिस्सा आहे की नाही आहे? हां, मी नाही असं होणे देणार मी. हां, असं असं व्हायलाच नाही पाहिजे. नाही नाही, ते नाही जमणार. जसं आपलं तुम्ही याचा विचार करू नका बापा, हे काढून टाका मनातून सारं हे. हां, तुमचं घर होय, तुम्ही मोठे पोरगं या घरातलं. हां, करिश्मा मोठी सून होय. हां, तुमचं मानपान तुम्हाला भेटलंच पाहिजे. नाही नाही, हे चालणार नाही.
नाही, आता आता काही आता बोलायची गरजच नाही आहे, बस झालं आता. मी आता ठरवलं, आता मी जातच नाही आजपासून वावरात जाणं सोडलं, मी गेलोच नाही, मी आज वावरात जातही नाही. मी आता फोन करतो त्या दोघाईला, सांगतो मी की मी काही वावरात गिवरात जात नाही, तुमचं तुम्ही पाहत बसा म्हणून, तिथं राहा नाही तर कुठेही राहा म्हणून, तुमचं पाहत बसा म्हणून. आणि ते बाबू याला की बाबूला सांगतो, मग त्याच्या शाळेगिडीचं पाहतो मी आणि चाललोच जाऊ बस. आता ह्या 2-3 दिवसात आपण चाललोच जाऊ तिकडे. तू फक्त त्या बाबा संगी बोलून, तू बोलता का मी बोलून, नाही तर मी करतो त्या बाबाला फोन, सांगतो मी त्याला सारं असं असं आहे म्हणून. आता मग मन नाही लागून राहिलं, मग आता लय मला जीवावर येऊन राहिलं, तर माझ्याकडून होऊन नाही राहिलं तेवढं मोठं काम आणि हे आणि ते किती किती करत बसू मी, किती वर्ष करत बसू यायचं. हा, एवढं करून शेवटी काहीच नाही ना, काही नावच नाही आहे कोणत्या गोष्टीले. नाही आता झालं, आता माझ्या आता आता पक्क झालं माझ्या मनात, आता मी नाही थांबत इथं, थांबतच नाही मला इथं, थांबतच नाही मी आता.
नाही बाई, पाय काय करायला आली होती आणि काय होऊन राहिलं हे सांग आता. या पाहुण्याच्या लक्षात असे विचार होऊन राहिले, बरोबर नाही? नाही बरोबर आहे का हे? हां, मी आली होती काही तसं मस्त हिला अलग गिल्लग करून देऊ, वावरा गिवर सारे याच्या नावानं करून देऊ. आणि हे पाय काय म्हणून राहिले, मला वावर नाही पाहिजे म्हणते. हां, तिथे येतो म्हणते, तुमच्या घरी येतो म्हणते. माझ्या घरी काय आले बाबा? हां, हकात मला नाही पाहिजे, मी बरी आहे माझ्या घरी, एवढी पेन्शन आहे आमची. यायचं होईन का? कोण करून यायचं? हां, कोणतं काम भेटते येईल आणि काय दुकानात काम करतो म्हणते, लोकांच्या वावरात काम करतो म्हणते. नाही नाही, हे नाही जमणार मला, काही ना काही करावंच लागेल, पाहा लागेल मला आता. नाही बाई, हे तर अलगच होऊन राहिलं बाबा. हां, बोललो डोक्याला तर मग आता काय करू आता, कोणाला सांगू आता? हां, पोरगी काही ऐकून नाही राहिली ना, जावई नाही ऐकून राहिलं बापा. पाहा लागेल आता मला, काही ना काही करावंच लागेल.